नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
गवळी वस्ती तालीम संघाचे संस्थापक महादेव गवळी यांच्या नेतृत्वाखाली जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी मुंबईला सुमारे तीनशे कार्यकर्ते निघाले. मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर बुवा जगताप, अरुण भाऊ घुले, ईश्वर अहिरे, वामन वाकचौरे, शामराव गांगर्डे, हेमंत पिंगळे, लहू गायकवाड, अरविंद गवळी, ईश्वर अहिरे, वामन वाकचौरे, शामराव गांगर्डे, हेमंत पिंगळे, लहू गायकवाड, अरविंद गवळी, बाळासाहेब घुले, विष्णू बॉस जगताप, सुनील कदम, शेखर कवठेकर, संदीप काशीद, अरविंद गवळी, दादा गांगर्डे, बबलू जगताप, भैया जगताप, राहुल जगताप, दिनेश जगताप, श्री भोजने, मोहन चटके, सूरज काशीद, गुंडू काळे, श्री भोजने, मुन्ना गोलंदाज, गुंडू काळे, श्री भोजने, मुन्ना गोलंदाज, सरफराज शेख, पांडुरंग जगताप, पप्पू साळुंखे, मंजय मस्के, संजय मस्के, ओमकार खटके, गुंडू काळे, लखन करंडे, मुकुंद सांगळे, तुळशीदास अवताडे, तानाजी नलवडे, विजय घुले, संतोष मोरे, गजेंद्र बचुटे, बाळासाहेब जगताप, जगदीश भोसले, मुकुंद सांगळे इत्यादी प्रमुख कार्यकर्ते सुद्धा निघाले आहेत.